साठ वर्षाच्या दलित कारकिर्दीमध्ये संविधान अनेक वेळा दुरुस्त केलं, आणीबाणी लावून संविधानाचा खून त्यांनी केला. बाबासाहेब आंबेडकरांना दोन ठिकाणी त्यांनी पराभूत केलं. बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचं काम व्ही पी सिंग सरकारनं केलं. तो सन्मान देत असताना भारतीय जनता पक्षानं त्याला पाठिंबा दिलेला होता. त्यामुळे संविधान आणि विशेषतः दलित समाजाचा सन्मान करण्याचं काम भारतीय जनता पक्षानं प्रामाणिकपणे केलंय. आजही आपण पाहिलं असेल, राष्ट्रपती रामनाथजी कोविंद असतील, आत्ताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी असतील, हे बहुजन समाजाच्या लोकांना सन्मान देऊन पक्षानं एक नवीन संदेश देण्याचं काम केलं. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने खोटा नेरेटिव्ह सेट केला आणि या खोटा नेरेटिव्हमुळे अपप्रचार करून समाज बांधवांमध्ये या ठिकाणी गैरसमज पसरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे दुर्दैवानं.